भारतीय जनता पार्टीच्या दारात नाक घासत यावं लागलं, हाच खऱ्या अर्थानं भाजपाचा विजय आहे. त्यामुळे मित्रांनो, आजची ही भारतीय जनता पार्टीची शाखा आपल्याला खऱ्या अर्थानं गावागावामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या शाखा करतोय, एक शाश्वत काम उभा करतोय. जे कट्टर आणि कडवट कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याच्या जोरावरती विश्वासाने सांगतो की माळशिरस तालुक्यामधल्या सगळ्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण निश्चित चांगल्या जिंकू. माळशिरसमध्ये आपली भारतीय जनता पार्टीची नगरपालिकेला नगरपंचायतला सत्ता आहे. 17 पैकी 10 नगरसेवक भाजपचे निवडून आले. नातेपुतेमध्ये आपल्या नगरसेवकांची संख्या चांगली आहे. आज अनेक भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य आपल्याकडे. काल परवा गणेश पाटील त्या ठिकाणी पिलीवगण जिल्हा परिषद गटाचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता रांग लागली आहे, आता रांग लागली, फटाक्याची माळ पेटलेली आहे. आता फक्त आवाज ऐकायची आणि तयारी ठेवायची. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला चांगली कामं करायची आणि तुळजा भवानी मंदिराचे 5 कोटी रुपये निधी जो मंजूर झालाय हा निधी 100% या प्रत्येक कामाचं उद्घाटन आपणच करणार, कारण निधी आपण मंजूर केलाय. या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांच्याकडे हे खातं आहे, बरोबर? ते कोणाचे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी हे गाव तसं आप्पासाहेबांकडेच आहे. तुम्हाला छोटे मोठे काही अडचणी आल्या, मांडव्यापेक्षा माळशिरस जवळ आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी म्हणून इथे जयाभाऊंना आणायचं आणि एकदाच ह्या 5 कोटीचा नारळ फोडायचा आहे. काळजी करायचं कारण नाही. ह्या तुळजा भवानी मंदिराचं ज्यांनी दिलंय, ज्यांनी 5 कोटी रुपये मंजूर केले, त्यांचाच नेता इथला नारळ फोडेल, बाकी कोणी येऊ नये. आणि 100% इथलं एकही काम इथल्या पुढाऱ्याला भेटणार नाही, इथलं एकही काम पुढाऱ्याला भेटणार नाही. इथले काम त्या ठिकाणी टेंडर लावून नियमानेच होतील. इथल्या गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून मी 5 कोटी रुपये मंजूर करून आणले. कोणत्या पुढाऱ्याच्या घरात पैसे जावेत म्हणून आणलेले नाहीये. नाही तर आता स्वप्न रंगवले असेल, आता याच्यात इतके पैसे खाईल, त्याच्यात इतके पैसे खाईल, सगळे स्वप्नाची माती करून टाकतो, काळजी करू नका. इथल्या लोकांचे पैसे आहेत, इथल्या लोकांचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी निधी मंजूर करून आणलाय. माझी तुम्हाला विनंती आहे आप्पा, तुम्ही मोठ्या धाडसाने तुम्ही सगळ्या मंडळींनी भाजपचं काम विधानसभेला केलंय आणि मला विश्वास आहे आज आपण 750 मतं आपल्याला आहेत, परंतु तुम्ही सगळे जे हिरिरीने काम करताय त्या कामाच्या जोरावरती निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला लीड भेटेल.
कारण या गावाने अनेक मोठमोठे संघर्ष केलेले आहेत. हे गाव लढाऊ गाव आहे आणि या गावचा विकास झाला पाहिजे या भूमिकेतून आपण इथं काम करतो. तुम्ही सगळी जी नवीन टीम आली आहे, सगळ्या लोकांना जोडा, प्रत्येकाला त्या ठिकाणी जनतेला आपण जी कामं केले त्याची यादी मी तुम्हाला देतो. तुम्ही घराघरात सांगा की मागच्या 5 वर्षामध्ये भाजपने काय केलंय. आपण कुठेतरी कमी पडलो म्हणायचं सांगायला, त्याच्यामुळे थोडे मागे आहेत. आता थोडा जोर लावा. मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला विजय होईल आणि गावातली जनता या ठिकाणी भाजपच्या विचाराची आहे. तुम्ही थोडंसं सांगितलं तर निश्चित चांगला फरक पडेल. इथला पंचायत समितीचा सदस्य भारतीय जनता पार्टीचा निवडून येईल. येत्या काळामध्ये अधिक हिरिरीने काम करू, परंतु आपण काम करत असताना गोरगरीब सामान्य जनतेला घेऊन काम करायचं आहे. आपला संघर्ष हा असणाऱ्या इथल्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून टोकाचा संघर्ष करू आणि इथं फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जनतेचं राज्य आणू. माळशिरस तालुक्यामध्ये जोपर्यंत जनतेचं राज्य येणार नाही तोपर्यंत आपल्याला संघर्ष सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो, आपण काम करत असताना या ठिकाणी प्रामुख्यानं आरोग्याची कामं असतील, इथले विकासाची कामं असतील, जी काही कामं असतील, तुम्ही आपले पत्र द्या. आपण येत्या काळामध्ये सगळे कामं करू. आज ज्या विश्वासाने, ज्या ताकदीने तुम्ही इथं भारतीय जनता पार्टीची शाखा सुरू केली आहे, निश्चित मला विश्वास आहे की तुमचे सगळ्यांची कामं होतील. तुम्ही जो विश्वास भारतीय जनता पार्टीवरती ठेवला आहे त्याला आयुष्यात कधीही राम सातपुते तडा जाऊ देणार नाही. तुमच्या सोबत या ठिकाणी राज्याचे नेते, देशाचे नेते सगळे सोबत आहेत. त्यामुळं कुणाच्याही बापाला घाबरायचं नाही, ताकदीने काम उभं करायचं, तुमच्या सोबत उभं राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.